नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे निरंतर पाऊस चालू असल्या कारणाने जे पावसामध्ये जे कीटक असतात, पांढरी माशी, थ्रिप्स, फुलकिडे यावरती कीटकनाशक म्हणून मारायचे असेल तर चांगल्या पद्धतीत रिझल्ट देण्यासाठी ॲलेंटो हे बायर कंपनीचे अतिशय उत्कृष्टपणे रिझल्ट देते व हे पानावर पडता क्षणी त्याचे काम सुरू करून देत असते. त्यामुळे याचा पावसामध्ये बी आपल्याला चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतो व याच्यामध्ये आपल्याला थियाक्लोप्राईड एकवीस पॉईंट सात पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. हे तुडतुडे असेल, मावा, थ्रिप्स, शेंडा पोखरणारे अळाई, पांढरी माशी असेल, फळ पोखरणारे अळाई, चक्री भुंगा असेल, खोड पोखरणारे अळाई यावरती चांगल्या पद्धतीचे याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? वांगा, मिरची, भात, कापूस, चहा, सोयाबीन, सफरचंद यावरती याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व याचे प्रमाण एक लिटर पाण्यासाठी एक एम एल घ्यावे व कीटकांचे प्रमाण अधिक असल्यास याचे प्रमाण दोन एम एल एका लिटरच्या पाण्यासाठी घेतले तरी चांगले रिझल्ट याचे बघावयास मिळतात व हे झाडामध्ये दहा दिवस काम करताना आपल्याला दिसून येते व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला शंभर एम एलची साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल व अडीचशे एम एलची नऊशे ते हजार रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.